आजची स्त्री ही खरं तर जुन्या गोष्टीचं दुःख करणारी नाही आहे. ती आता पूर्वीसारखं रडत बसत नाही की बाबा मी सोसलंय खूप वगैरे असं सांगत नाही. ती आता कुणावर विसंबूनही नाही आहे. तिची तिची आता स्वप्न ती बघते आणि तिच्या पूर्ण करण्याची हिंमतही स्वतः ती राखते. म्हणून आजच्या स्त्रीच्या दृष्टीने मी हे लिहिलंय. घडणारे ते घडूनी गेले, कशास करू मी डोळे ओले. घडणारे ते घडूनी गेले, कशास करू मी डोळे ओले. मीच नव्याने मला भेटले, पुढे पुढेची आता पावले.
वाह!
स्वप्न पाहते आता निराळे, स्वप्न पाहते आता निराळे, उंच उंच गगनाला डोळे. श्वासामधुनी ध्यास वेगळे, आश्वासक मी बंध मोकळे. दीप आज मम अस्तित्वाचा, दीप आज मम अस्तित्वाचा, सन्मानाचा असा अंतरी. दिशा दिशातुनी एकची जागर, स्त्री शक्तीचा ऐकू येई. दिशा दिशातुनी एकची जागर, स्त्री शक्तीचा ऐकू.
नमस्कार मित्रांनो, आज आठ मार्च जागतिक महिला दिन आणि जागतिक महिला दिन विशेष आपण आज आजचा भाग चित्रित करत आहोत. आणि आजच्या भागामध्ये सुरुवातीलाच कवयित्री सुविद्या करमरकर यांनी जी कविता सादर केली ती नारी शक्तीची विविध रूपं त्यांनी या कवितेच्या माध्यमातून मांडलेली आहेत. त्यांचा हा जीवन प्रवास, साहित्य प्रवास आपण आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून उलगडणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला अजून एक प्रमुख पाहुण्या लाभलेल्या आहेत, त्या तशा आमच्या घरच्याच आहेत, कारण तसं बघायला गेलं तर अजून याच्यापूर्वी आपण एक भाग त्यांचा चित्रित केलेला होता आणि त्या आहेत महाराष्ट्राचे लाडके लेखक सुहास शिरवळकर यांच्या सुविद्य पत्नी सुगंधा सुहास शिरवळकर. दोघींचे मनपूर्वक स्वागत आजच्या या भागामध्ये. माझे आकाश या नावाने सुविद्या करमरकर यांचा कविता संग्रह नुकताच प्रकाशित झालेला आहे आणि आपण आज जागतिक महिला दिन विशेष म्हणून हा भाग घेत आहोत. तर दोघींचे परत एकदा स्वागत आणि सुरुवातीलाच मला दोघींनाही विचारायला आवडेल की आज जागतिक महिला दिन आपण साजरा करतोय आठ मार्च म्हणून, परंतु महिलांचे प्रश्न हे आजही संपलेले नाही आहेत, ते आव असून आजही समाजव्यवस्थेला पोखरतायत असं म्हणायला हरकत नाही. नुकतीच घडलेली स्वारगेटसारखी घटना किंवा मागच्या वर्षी घडलेली बदलापूरची घटना, कोपर्डीची घटना या आजही आठवल्या तर अंगावरती शहारे उभे राहतात, क्रोध, संताप या सगळ्या गोष्टी उसळी घेतात आणि याविषयी तुमच्याकडून ऐकायला आवडेल.
खरं तर महिलांनी अ, स्वतःला खूप ओपन केलेलं आहे. त्यांना स्वातंत्र्य हा भाग कळलेलाच नाहीये. स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य आपण उपभोगायचं म्हणजे नेमकं काय करायचं हे त्यांना कळत नाहीये. त्यामुळे त्या इतक्यामध्ये अडकलेल्या आहेत की त्या स्वातंत्र्याचा गैरवापर करतात. त्यामुळे समाजामध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाचं लक्ष स्त्रीकडे वेधलं जातं. आधीच सर्व लोकांच्या मनामध्ये स्त्रीचं आकर्षण भरपूर आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जर ओपन पद्धतीनेच रस्त्याने वागायला लागला तर पुरुष अट्रॅक्ट होत राहतात. मग त्यांना जे हवं ते ते मिळवण्यासाठी वाटेल ते करतात. मग त्याच्यासाठी स्त्रियांनी स्वतःवर काही बंधनं घालावीत असं वाटतं. आता आपण फर्ग्युसन रोडला गेलो तर सकाळ संध्याकाळ मुली मुलांच्या तोंडातली सिगरेटची थोटकं ओढत बसलेली दिसतात. हे गैरच आहे. पालकांनी त्यांना कशासाठी पाठवलेलं असतं की त्या काहीतरी करून आपल्या मुलांनी शिक्षण पूर्ण करावं.
बरोबर.
मुलं बाहेर काय करतात हे पालकांना कळतच नसतं. तरी पालकांची एक जबाबदारी आहेच आहे की बाबा आम्ही तुम्हाला जे काही दर महिना पैसे देतो त्याचं तुम्ही काय करता हे पालकांनी विचारणं गरजेचं आहे. ते पालक विचारत नाहीत. जसा पैसा पाहिजे तसा पुरवत राहतात आणि मुलं शिक्षणाच्या ऐवजी इतर ऐश करत राहतात. त्यामुळे अशा घटना कायम घडतच राहणार आहेत. तेव्हा स्त्रियांनी किंवा पुरुषांनी सुद्धा त्याकडे डोळे उघडे ठेवून बघणं खूप गरजेचं आहे.
कसं आहे, अ, अगदी छान प्रकारे तुम्ही ते भाष्य केलं, पण मला असं वाटतंय की तुमच्या काळातली स्त्री आणि आजच्या काळातली स्त्री ही मानसिकदृष्ट्या तितकीशी सक्षम राहिलेली नाही. आजच्या काळातली स्त्री, तुम्ही मानसिकदृष्ट्या अतिशय सक्षम आणि स्थिर होता असं आता वाटतं.
बरोबर.
कारण मागे वळून ज्यावेळेस आपण बघतो किंवा काही इतिहास आपण वाचतो, म्हणजे बघा ना, म्हणजे आपण म्हणतो की एक महिला राष्ट्रपती झाली, एक महिला पंतप्रधान झाली, एक महिला अंतराळात गेली, सुनीता विल्यम्स सारखी महिला असेल किंवा कल्पना चावला यांच्यासारखी महिला असेल, अंतराळात गेल्या, म्हणजे त्या मानसिकदृष्ट्या प्रचंड सक्षम होत्या, स्थिर होत्या आणि पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून त्या पुढेही जाण्याची प्रेरणा किंवा पुढेही जाण्याची जिद्द बाळगून होत्या. परंतु आजची स्त्री तंत्रज्ञानाच्या गैरवापरामुळे ही मानसिकदृष्ट्या थोडीशी कमकुवत झाल्यासारखी वाटते. म्हणजे फक्त स्त्रीच नाही, याला पुरुषसुद्धा तंत्रज्ञानाचे बळी आहेत.
पुरुषांचं
तर याविषयी तुमच्या तोंडून ऐकायला आवडेल.
कारण आता कॉम्पिटिशन वाढलेली आहे, प्रत्येकाला पुढे जाण्याची घाई लागलेली आहे, त्यामुळे कदाचित थोडं तंत्रज्ञानाचा जास्त वापर होत असेल आणि त्याच्यातून मग असे गैरप्रकार होऊ शकतात
बरोबर.
असं. हां,
परंतु परंतु आता कसं आहे की जसं आता सुगंधा मॅडमनी सांगितलं की फर्ग्युसन रोडला उभं राहिल्यानंतर पुरुषाबरोबरच स्त्रीसुद्धा सिगारेट ओढताना दिसते.
म्हणजे त्यांनी स्वातंत्र्य घेतलेलं आहे, पण ते स्वातंत्र्य म्हणजे त्यांचा स्वैराचाराचा होतोय असं वाटतं आहे.
काही ठिकाणी असं जाणवू शकतं, पण आहेत स्त्रिया सबल तशा म्हटलं तर.
बरोबर.
हां, सक्षम आहेत त्या.
पण आता शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्य याचा जर विचार केला की एक आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून मला थोडीशी क्युरिओसिटी आहे आणि तुमच्यासारख्या स्त्रिया ज्या लिहि लिहिणारे हात आहेत, लिहिणारे हातच याच्यावरती खूप चांगल्या पद्धतीनं व्यक्त होऊ शकतात. शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्य या दोन्हींना याच्यामुळे आपलं तसं बघायला गेलं तर विळखा पडलेला आहे आणि या विळख्यातून सुटणं तितकंसं सोपं नाही आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये स्त्रीनं स्वतःला कसं पुढे घेऊन जावं?
शारीरिक आरोग्य चांगलं टिकणं हे त्या स्त्रीवर किंवा पुरुषावर अवलंबून आहे आणि त्यांनी ते चांगलं ठेवण्यासाठी त्याच्या घरातले लोक त्याला तितक्या पद्धतीने प्रोत्साहन देणं खूप गरजेचं आहे.
हो हो,
कारण सकाळीच उठून तुम्ही जर बाहेर जाऊन नॉनव्हेज खाल्लं तर तेवढं राहत नाही. मग त्यात घरातले जे लोक आहेत त्यांनी त्यांना काजू, बदाम, पिस्ते किंवा इतर काही जी आयुर्वेदिक औषधं आहेत की जेणेकरून त्याचं शरीर सबल व्हायला लागेल.
बरोबर बरोबर.
त्याचं शरीर जेव्हा सबल होईल तेव्हा तो मानसिकरित्या चांगल्या पद्धतीने बाहेर पडेल. त्याच्यावरती संस्कार केले जातात. म्हणजे मला आठवणीमध्ये असं आहे की आयुर्वेदामध्ये जी काही औषधं आपण तयार करतो त्याच्यावर बऱ्यापैकी संस्कार केलेले असतात मुळातच.
अगदी. संस्कार संस्कारो ही गुणांतर्धानम.
हां, त्याच्यामुळे कसं की तुमचं शरीर सबल होतच राहतंय.
<laughs>
मग घरातून जर तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने ते सबल करता आलं तर त्यानंतर मूल बाहेर जातं.
अगदी खरं.
म्हणजे साधारणपणे सोळाव्या वर्षानंतर मुलगा किंवा मुलगी ही घराबाहेर पडायला लागते, ती संज्ञान होते. तोपर्यंत ती घरात असते, तोपर्यंत घरातल्या लोकांनी त्यांना दोन्ही दृष्टीने चांगलं बळ देऊन बाहेर पाठवावं.
म्हणजे
म्हणजे त्यांना समाजामध्ये वावरण्याची शक्ती यायला लागेल, मानसिकता जास्त वाढत राहील त्यांची.
अगदी अगदी अगदी. खूपच छान. म्हणजे बघा ना, संस्कार जर चांगले व्हावे असं वाटत असेल तर अगोदर संस्कृती आपली जपणं गरजेचं आहे, की जे संस्कृती आयुर्वेदाने गेले पाच हजार वर्षांपूर्वी काही गोष्टी सांगून ठेवलेल्या आहेत किंवा आपल्या पूर्वजांनी, आपल्या घरातल्या वडीलधाऱ्या लोकांनी जे काही आपल्या आपल्यावरती संस्कार केलेले आहेत, जे संस्कृतीच्या माध्यमातूनच झालेले आहेत. आणि मग संस्कार चांगले त्याच वेळेस घडतील ज्यावेळी संस्कृती आपली आपण जपली जाईल. आता याला याला जोडून की पुरुष आणि स्त्री या दोघांमध्ये याच्या म्हणजे या दोघांचाही या सगळ्या गोष्टींना, असे जे तामसिक कृत्य घडतात त्याला हे दोघेही जबाबदार आहेत किंवा समाजातले अशा विकृती जबाबदार आहेत, बरोबर. परंतु मग याच्यावरती मात करण्याकरता, दोन्ही तामसिकतेवरती मात करण्याकरता काही असे विशिष्ट संस्कार वर्ग किंवा असे प्रबोधनात्मक गोष्टी या घरगुती स्वरूपातून झाल्या पाहिजेत असं तुमचं याच्यातून म्हणणं आलं, बरोबर.
बरोबर.
मग मोठ्या प्रमाणावरती जर याच्यावरती आपल्याला काम करायचं असेल तर असं मला वाटतंय की सगळ्यांनी मिळून एक वेगळ्या पद्धतीची योजना किंवा वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी या समाजमाध्यमांच्या माध्यमातून राबवणं गरजेचं आहे. अगदी खूप छान विश्लेषण दिलं तुम्ही. आता हा झाला पार्ट आपल्या जागतिक महिला दिनानिमित्त. आता मला तुमच्याकडे यायचं आहे की माझे आकाश नावाचा कविता संग्रह नुकताच तुमचा प्रकाशित झालेला आहे, तर या कविता संग्रहाविषयी, याची निर्मिती कशी झाली याविषयी तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
हो. अच्छा. ॲक्च्युली लिहायचं वगैरे असं काही डोक्यात नव्हतं माझ्या. पहिली ह्याची सुरुवात झाली ती म्हणजे माझ्या नातवाच्या जन्माच्या वेळेला. मी तिकडे अमेरिकेला त्याच्या जन्माच्या वेळेला होते, तर बाहेर बसल्या बसल्या मला जस्ट अशा चार ओळी सुचल्या आणि त्याच्यानंतर मग माझ्या लक्षात आलं.
अच्छा,
त्याच्यानंतर लगेच लॉकडाऊन सुरू झाला, मग घरातच बसल्यामुळे मग काय करणार, मग तेव्हा लक्षात आलं की अरे आपण अजून ह्याच्यात काहीतरी करू शकतो. मग असं थोडं आज एक थोडं, उद्या दुसऱ्या विषयावर, कुठ कधी कुठल्या चित्र आलं, फोटो आला, त्याच्यावर असं लिहित थोडंसं गेले मी. मग सगळ्यांनी त्याला जरा बरं आहे म्हणले, लिहिते तू. मग थोडं, आणि आईकडे पण माझ्या लिहायचं बीज आहे, पण ते मला माहीत नव्हतं एवढं की माझ्यामध्ये पण ते आलं असेल असं.
वा, बर,
आणि मग असं लिहित लिहित थोडं मग रोजच लिहायचं असं एक मी ठरवून टाकलं, एक टार्गेटच ठेवलं की रोज एक काहीतरी लिहायचंच. आणि मग ह्याच्यातून माझ्या जवळजवळ हजारच्या वर अशा छोट्या छोट्या चारोळ्या, छोट्या कविता अशा तयार झाल्या.
काय सांगता, वा वा वा.
मग त्याच्यावर न निवडक घेऊन मग हे पुस्तक आता प्रसिद्ध केलेलं आहे.
आणि मला असं वाटतं की या पुस्तकाच्या निर्मितीला सुगंधा मॅडम सुद्धा तितक्याच कारण आहेत.
हो, होत्या. हो, त्या आहेतच.
<laughs>
त्यांनी खूप मला सपोर्ट केला सगळ्यांनीच, ह्यांनी, मैत्रिणींनी माझ्या, की नाही तुला येतंय लिही तू. मेन म्हणजे आपण जे काही लिहितो त्याचं कोणी कौतुक करणं, ॲप्रिशिएट करणं हे पण महत्त्वाचं आहे तेवढं. तर त्यांनी खूपच सपोर्ट, म्हणजे अजूनही त्या मला करतातच सपोर्ट.
ते त्यांच्यामुळेच आपण आज इथं मुलाखतीच्या माध्यमातून <laughs> बोलतोय.
इथे हो, खरंच आहे आणि त्यांच्यामुळेच आहे.
अगदी खरं आहे. आणि तुमचं मग जीवन प्रवास कसा घडला, म्हणजे तुम्ही काम कोणत्या क्षेत्रामध्ये केलं?
अच्छा, हां. माझं शा मी खरं तशी मुंबईची आहे.
बरं,
पाचवी सहावीला मी साधारण पुण्यात आले, म्हणजे तळेगावात आलो आम्ही आधी. मग शालेय शिक्षण तिथे झालं तळेगावात. त्याच्यानंतर मग कॉलेजला पुणे, फर्ग्युसनमध्ये होते, मग मॉडर्नमध्ये, असं कॉलेज इकडे झालं. त्याच्यानंतर मग तळेगावलाच एक ईगल फ्लास्क म्हणून फॅक्टरी आहे, त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा ई डी पी डिपार्टमेंटला होते, कम्प्युटर डिपार्टमेंटला. आणि मग नंतर आम्ही मुलाच्या शिक्षणासाठी पुण्यात आलो आणि मग इथे मी सकाळ प्रेसमध्ये दहा वर्ष होते. त्याच्यानंतर एक व्हॉलेंटरी रिटायरमेंट असं घेतलं मी आणि मग घरातच होते मग त्याच्यानंतर.
अच्छा,
मग हे कविताचं हळूहळू मग एकटं बस घरात बसण्यापेक्षा मग असं काहीतरी करावं म्हणून हे सुरू झालं.
वा वा. मग तुमचे आवडते कवी किंवा कवयित्री की ज्यांना तुम तुम्ही खूप वाचलेलं आहे?
अच्छा, मला सध्या वैभव जोशीची मी डायहार्ड फॅन आहे.
क्या बात आहे,
नंतर मला संदीप खरे खूप आवडतात, आयुष्यावरची सगळी त्यांची कविता आवडतात.
आणि गुरु ठाकूरची आवडतात कविता.
वा वा वा. माझे माझेही खूप आवडते अ, कवी आहेत गुरु ठाकूर.
गुरु ठाकूर. हो.
अ, मला प्रचंड आवडतात ते.
प्रत हो.
हो.
त्यांचं छोट्या शब्दात छान. आणि मला च- चंद्रशेखर गोखले यांच्या पहिल्या चारोळ्या खूप आवडायच्या.
अगदी अगदी. हो हो.
त्याच्या त्याच्यापासूनच खरी प्रेरणा झाली आहे त्यांची.
चंद्रशेखर गोखले अ, फेसबुकच्या माध्यमातून खूप छान लिहितात खूप आणि ॲक्टिव्ह पण असतात खूप अ, जास्त प्रमाणात.
असतात हो, अजून असतात त्यांच्या, असतात हो.
अ, वैभव जोशींच्या पण कविता अ, गझल, सोबती
गझल.
चांगले आहे हो.
सोबतीचा करार हे खूप जोरदार कार्यक्रम चालतात. म्हणजे आता अ, नुकताच काल जो कार्यक्रम झाला अ, गोव्याचा, त्यामध्ये सुद्धा त्यांनी अ, दीडशेच्या वर भाग आत्ता आत्तापर्यंत त्यांचे झालेले आहेत.
कन गोव्याचा.
मी पुण्यातल्या एका कार्यक्रमामध्ये त्यांचा तो सोबतीचा करार पाहिलेला आहे. आणि अ, राज ठाकरेंनी नुकताच जागतिक मराठी भाषा दिनानिमित्त जो कार्यक्रम घेतला त्याच्यामध्ये सुद्धा रितेश देशमुख आणि महेश मांजरेकरांनी क वैभव जोशींच्याच कविता सादर केल्या.
वैभव जोशी.
त्याच्यामध्ये खूप छान उपक्रम होता तो.
छान.
अ, वेगळ्या पद्धतीनं सगळ्या लोकांना त्यांनी त्या मंचावरती आणलेलं होतं. राज ठाकरेंचं एक वाक्य मला खूप अ, छान आवडलं त्यातलं. त्यांनी अ, अ, असं एक वाक्य वापरलं की मी जर ठरवलं असतं तर इंडस्ट्रीतले अनेक कवी मी समोर आणून बसवले असते किंवा या मंचावरती आणून बसवले असते, परंतु मला अशी लोकं हवी होती की जे
हां हां.
तिच्या
स्वतः कवी नाही आहेत परंतु ते इतरांच्या कविता अ, छान सादर करू शकतात.
सादर करू शकतो.
त्या लोकांना त्यांनी अ, त्या मंचावरती आणलेलं.
बोलवलं.
आणि मग मला तिथं जाणवलं की खऱ्या अर्थानं कविता जगणारेच त्यांनी त्या अ,
खरंय.
बरोबर.
व्यासपीठावरती आणून बसवलेले आहेत. आणि अ, मला असं ऐकायला मिळालं की अ, सुशींच्या म्हणजे अ, सुहास शिरवळकर अ, यांच्याही कविता संग्रहाचं अ, परत पुनःप्रकाशन तुम्ही कर करणार आहात आणि त्याची प्रस्तावनासुद्धा वैभव जोशींनीच अ, लिहिलेली आहे.
वैभव जोशी.
तर त्याविषयी आ- आवडेल.
वैभव जोशी शिरवळकरांचे अगदी जवळचे फॅन आहेत.
बर.
म्हणजे ते थांबतच नाहीत, शिरवळकरांविषयी बोलायला लागले की ते थांबतच नाहीत, असं त्यांचं हे आहे.
<laughs> हो.
तर एकदा सहज मी त्यांच्या कवितेला वा किती सुंदर लिहिलं असं म्हणून टाकल्यानंतर ते आधी शिरवळकरांच्या प्रेमात होते, नंतर हळूहळू माझ्या प्रेमात पडायला लागले.
क्या बात आहे, ग्रेट.
की मग अ, ते असं म्हणतात की मी तुला मुलासारखाच आहे ना, मला आहो जाऊ म्हणण्यापेक्षा ए म्हणत जा. पण मला अजून तर काही गणित जमत नाहीये की स्टेजवरती अहो म्हणायचं, मग खुर्चीत ख- आपल्या शेजारी आल्यानंतर ए म्हणायचं, ते काही जमत नाहीये.
<laughs>
पण अतिशय सुंदर, म्हणजे माणूस म्हणून खूप चांगला आहे आणि कवी म्हणूनही तितकाच चांगला आहे. म्हणजे दोन मी वेगवेगळ्या हे केलेल्या आहेत की माणूस म्हणून तो खूप चांगला आहे. म्हणजे कवी आहे म्हणून त्यांनी काही इतर गोष्टींना अ, डोळ्याआड केले असं काही नाहीये.
बरोबर बरोबर. नाही, त्यांच्या कवितांमधूनच तो माणूस उलगडतो. म्हणजे बऱ्याच लोकांच्या कवितांमधूनच त्या माणसाचं व्यक्तिमत्व उलगडत असतं.
हां.
म्हणजे अ, ज्याला कविता आ-
पण <chuckles> ऐकणाऱ्यांचा प्रॉब्लेम खूप असा असतो की तो कवी म्हणून त्याच्या खरं म्हणजे कवितेत प्रेमात पडलेला असतो, पण तो माणूस आणि कवी ते वेगळं करू शकत नाही, ते एकातच वाहून जातात.
हा, मला तेच म्हणायचं आहे. बरोबर बरोबर. म्हणजे अ,
की मग रात्री अपरात्री फोन करायला लागतात लोक.
हम्म,
पण हे चूक आहे की तो कवी म्हणून त्याचं काहीतरी एक वेगळं आयुष्य असू शकतं हे त्यांना पटतच नाही.
बरोबर.
हे सगळं आपल्यासाठीच आहे म्हणून अ, सगळेच वाहतात त्याच्यामध्ये.
<laughs> अगदी खरं आहे. म्हणजे वैभव जोशींच्या बाबतीत अनेक लोकांकडून ऐकलेलं होतं, कारण खूप लोक वैभव जोशींच्या त्या गझलेच्या प्रेमात आहेत आणि एक व्यक्तिमत्व म्हणून तुमच्याकडून आजही परत त्यांच्याविषयी ऐकायला मिळालं, म्हणजे त्याचा एक वेगळा आनंद आहे.
हो.
तर आता सुशींच्या कविता संग्रहाविषयी की आता तो पुनःप्रकाशन तुम्ही करताय, तर त्याविषयी ऐकायला आवडेल.
हां.
कारण सुशींच्या प्रेमात जसे वैभव जोशी आहेत तसा महाराष्ट्रातला विशिष्ट वर्ग आजही तितकाच प्रेमात आहे सुशींच्या. त्यामुळं सुशींच्या कविता संग्रहाविषयी किंवा त्यांच्या कवितांविषयी तुम्ही जर बोललात तर त्यांना सगळ्यांनाच एक छान वाटेल.
कवितांविषयी आत्ता तर मी काही खरं तर बोलू शकत नाही, खूप अभ्यास नाही आहे माझा तेवढा. पण वेगवेगळ्या पद्धतीच्या म्हणजे उर्दू पण आहेत, हिंदी आहेत. आणि आत्ता ज्या काही कविता मागे राहिलेल्या आहेत त्या आता मी एक पंधरा वर्षात शोधून काढल्या आणि त्या आता त्या कवितेच्या पुस्तकात टाकती आहे. काही म्हणजे कादंबऱ्यांमध्ये त्यांनी काही कवितेंचे उल्लेख केलेले आहेत. उदाहरणार्थ रूपमती आहे, बाजबहादूर रूपमती यांचा एक हे आहे, तो खरं म्हणजे लढवय्या आहे, पण तो हिच्या प्रेमात पडलेला आहे आणि त्यांनी काही कविता केलेल्या आहेत त्या पुस्तकांमध्ये, त्या आता मी त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. अशा खूपच
नक्की म्हणजे तुमच्या त्या तळमळीला, जिद्दीला, कारण सुशींच्या नंतरसुद्धा तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीनं ही सगळी खिंड लढवताय याचं विशेष कौतुक आहे. आणि त्याची मला वाटतं सुशींच्या मृत्यूपश्चातच तो कविता संग्रह शिरवळकरांच्या कविता हा कविता संग्रह प्रकाशित केलेला होता आणि त्याची आता पुनर्निर्मिती होते.
कविता
यासाठी आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. आणि त्याची मला पर्सनली खूप वाचायला आवडेल तो कविता संग्रह, कारण ज्यावेळी तुम्ही पहिल्यांदा बोललात त्याच वेळेस मी तुम्हाला म्हटलेलं की माझ्यासाठी एक दहा प्रती तुम्ही आत्ताच बुक करून ठेवा.
नक्की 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 देईल.
<laughs> आता <laughs> नक्की, धन्यवाद.
समारंभाला पण आमंत्रित करूच आपण एकमेकांना.
तर आता तुमची एखादी कविता ऐकायला आवडेल.
ह्याचा आशय असा आहे की आपण देवाला गृहीत धरतो, आपण थोडीफार भक्ती रोज काहीतरी करतो आणि वाटतं की प्रत्येक ह्याला आपल्याला देव धावून येईल म्हणून. पण देवाचं असं असतं की तुम्ही काहीतरी करा तर मी तुमच्या मागे येईल. तर अशा ह्याच्यातून साधारण एक अशी लिहिलेली आहे ती कविता.
नक्की.
मी मानतो पानही त्याच्या इच्छेशिवाय हलत नाही. मी मानतो पानही त्याच्या इच्छेशिवाय हलत नाही. मी जाणतो पापणीही त्याच्या मर्जीखेरीज मिटत नाही. सारे चराचर डोईवर तो खोल खोल गाभा. सारे चराचर डोईवर तो खोल खोल गाभा. सारे त्याच्या इच्छेवर तरी तो तिथेच असतो उभा. खोल दुःखाच्या डोहात मी गटांगळ्या जेव्हा खातो. खोल दुःखाच्या डोहात मी गटांगळ्या जेव्हा खातो, खूप हाका हाका मारतो तेव्हा नेमका कुठे असतो?
चिडून रडून स्वतःच मी हातपाय मारतो, चिडून रडून स्वतःच मी हातपाय मारतो, कशाला त्याला विनवा, थोडं रागावूनच बोलतो. दुःखावेग शांत होतो, दुःखावेग शांत, संकट जातं मावळून, अलगद बाहेर येतो मी सुखरूप साऱ्यातून.
वा
वाह, वाह!
कसा झाला चमत्कार, कुठून आली ही आभा, कसा झाला चमत्कार, कुठून आली ही आभा, अन गाली हसत फक्त तो तिथेच असतो उभा, तो तिथेच असतो
वा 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 वा.
अरे वाह, वाह, वाह!
परमेश्वराचं किती छान रूप अ, त्यांनी मांडलेलं आहे आणि कवितेतून ते मांडलेलं आहे, त्याचा एक वेगळा आनंद आहे.
छान रूप पाहायला मिळालं.
म्हणजे किती अ, त्याची रूपं या कवितेच्या माध्यमातून प्रकट झाली आपल्याभोवती.
<unintelligible>
हे परमेश्वर परमेश्वराचं वलय हे अ, न पुसलं जाणार आहे, हे कालातीत आहे, म्हणजे याच्यातून केलाच पाहिजे.
येस. हां, पण आपण प्रयत्न हा केलाच पाहिजे, त्याशिवाय तो तुम्हाला मदत करत नाही.
<laughs> वा वा वा, खूपच छान, खूपच छान.
त्यांच्या प्रत्येक कवितेमध्ये त्या वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला भेटतात.
अगदी अगदी अगदी
म्हणजे असं एक सलग असं नाहीये, की बाबा त्यांनी काहीतरी प्रेमकथाच लिहिलेल्या आहेत किंवा अमुकच काही नाही.
हां,
त्या वेगवेगळ्या अँगलनी आपल्याला भेटत जातात. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे खास.
अगदी अगदी. म्हणजे ते त्या कविता ही अ, माहेरावरून सासरी पाठवतात आणि मग त्या ज्याला पाहिजे तशी तो घेत राहतो त्याची रूपं.
सासरी जात. हां. घेत.
रोज वेगळी कविता जगत असते मी म्हणून.
वा वा. <laughs> म्हणजे आता अ, करमरकरांच्या कविता ह्या अशाच अ, पुढे वाहत राहो आणि आम्हाला वाचायला मिळत राहो. मनापासून शुभेच्छा मॅडम.
नक्की. हा वेगळा विषय अगदी, म्हणजे रानात एखादं एकटं माळावर वगैरे फूल असतं, तर त्याचं मनोगत काय असतं, तर त्याच्यावर मी लिहिलेलं आहे ते.
ऐक ऐकायला आवडेल.
जरी तुम्हाला कितीही वाटलं की प्रत्येकाच्या मध्ये काहीतरी देवाने दिलेलं आहे आणि ते कधी ना कधीतरी बाहेर येतं तुमचं आणि ते सगळ्या जगाला दिसतं, त्याच्यावर लिहिलेलं आहे.
हो हो, बरोबर.
एक रानटी माळावरती इवलेसे फुलं, एक रानटी माळावरती इवलेसे फुलं, म्हणे न मजला रंगरूप अन नाही परिमल.
वा
सखे सोबती नाही मजला गुज सांगयाला, सखे सोबती नाही मजला गुज सांगयाला, गंधाची अन रंगांची ना दाटी बाजूला.
हं.
काय करावे सांग ना देवा ऐशा आयुष्याला, काय करावे सांग ना देवा ऐशा आयुष्याला, नाही प्रिय मी कुणास आणिक ना उपयोगाला.
अरे वाह!
अस्ताला जाणारा दिनकर ऐकून किंचित हसला, अस्ताला जाणारा दिनकर ऐकून किंचित हसला, स्वर्णकेशरी रंग फुलावर हळूच शिंपुनी गेला.
वा वा
तृप्तीने मग दल मिटताना, तृप्तीने मग दलमिटताना चेहरा खुलुनी आला, अन माळावरच्या रानफुलाचा सुगंध चहूबाजू.
क्या बात है!
वा वा वा, सुंदर.
क्या बात है! खूपच सुंदर. म्हणजे मला असं वाटतं की या कवितेच्या माध्यमातून ना एका कलाकाराचं आयुष्य तुम्ही फुलवलंय, म्हणजे उलगडलंय खूप चांगल्या पद्धतीनं.
येस. हां.
कारण कलाकार हा असा असतो की तो अ, त्याची कला तुम्ही कितीही दाबून अ, ठेवली तरी त्याची क- कला
तरी ती दिसून येतेच.
दिसून.
कला ही दबत नाही. आज ना उद्या ती
कधीतरी बाहेर येतेच.
बरोबर.
अ, बाहेर येतेच आणि ती सुगंध पसरवतेच.
येस.
हे खूपच सुंदर. म्हणजे मला तर ती खूप कनेक्ट झाली. म्हणजे पर्सनली माझं जर आयुष्य घेतलं ना किंवा अगदी समीरचं आयुष्य जरी घेतलं तरी त्याच पद्धतीचं आहे की आम्ही ही दोघं अ, ग्रामीण भागातून आलेलो आहे, त्या माळावरूनच आलेलो आहे.
हां. हां.
आणि अ, तिकडून येऊन अ, म्हणजे तसं बघायला तर कलाकारांची पार्श्वभूमी दोघांनाही नव्हती, परंतु या क्षेत्राची आवड निर्माण झाली आणि त्या आवडीतूनच एक प्रकारे माझ्यातली कविता बाहेर आली. तो तर ऑलरेडी पहिल्यापासूनच आर्टिस्ट होता, त्यामुळं त्याची कला त्याने जपून ठेवलेली
हं.
जपून.
होती आणि ती आम्ही या अ, म, उपक्रमाच्या माध्यमातून आज सर्वांसमोर घेऊन येतोय. मला खूप कनेक्ट झाली, म्हणजे आम्हाला दोघांनाही जा आमच्या दोघांच्याही व्यक्तिमत्वाला जाणारी ही कविता आहे. जाता जाता मला आणखी एक अ, प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल की प्रत्येक कवीची अ, ज्यावेळेस त्याच्या आतून एक कविता जन्म घेत असते त्याची एक प्रक्रिया वेगवेगळी असते.
हं.
म्हणजे काही लोकांना अ, पहाटेच्या अ, शांततेत कविता सुचतात, काही लोकांना रात्रीच्या शांततेमध्ये कविता सुचतात, काही लोकांना उद्वेगातून कविता सुचतात, संतापातून, म्हणजे एखाद्या गोष्टीची चीड येते आणि त्या चिडीतून कविता निर्माण होते.
हं. बरोबर. हो.
तशी तुमची कोणती प्रक्रिया आहे की ती कविता सुचण्याची?
अच्छा. मला शक्यतो मी पहाटे उठून लिहिते. एखादा रात्री एखादा शब्द जर स्ट्राईक झाला, तर मग झोप लागत नाही.
वा
तो मी मोबाईलवर लिहून ठेवते फक्त तो शब्द. पण मग पहाटे लवकर उठूनच मला ते सुचतात. मग पुढे शांत असतं एकतर आणि मग ती कविता पुढे ॲटोमॅटिक जाते.
वा.
एखादा शब्द, एखादी ओळ मग एखाद्या बैठकीतही पूर्ण होते कविता किंवा मग कधी-कधी दोन दिवस, तीन दिवस लागतात परत-परत त्याच्यावर विचार करत. वेगवेगळे अँगल सुचत जातात त्याच्यातून. तर पण शक्यतो माझं पहाटे उठूनच पहिल्यापासून म्हणजे तेच आहे.
अच्छा, म्हणजे पहाटेवरच प्रेम आहे तुमचं जास्त.
पहाटेवरच जास्त आहे.
<laughs> वा, कारण अ, बऱ्याच लोकांना कसं चंद्र पाहिला की कविता सुचते, सूर्य पाहिला की कविता सुचते, समुद्रकिनारा पाहिला की कविता सुचते.
हां. नाही. नाही, मला पहाटे सगळं व्हिज्युअलायझेशन होऊ शकतं पहाटेच. त्यामुळे सगळे,
म्हणजे चंद्र, सूर्य, तारे, समुद्र सगळे पहाटेच
सगळ्यांना
सगळे
तुमच्या तुमच्यामुळे.
एकत्र आणायचं.
पहाटे.
<laughs> खूप छान.
हे रात्री झोपताना त्या एकत्र करत राहतात आणि सकाळी त्या
हां. आणि मग ते आता कसं झालंय, ते भिनली आहे ती कविता काव्य अंगामध्ये. त्यामुळे ते कुठे ना कुठेतरी सारखं काहीतरी चालू असतं बॅक ऑफ the mind.
बरोबर.
काहीतरी एखादी ओळ कुठे काही ऐकला तो शब्द स्ट्राईक होतो, एखादी ओळ स्ट्राईक होते. मग त्याच्यावरून वेगळा विषय सुचतो, असं काहीतरी चालू असतं ते आता.
चला चला, खूप छान. म्हणजे आमच्या अनेक शुभेच्छा तुमच्या अ, पुढच्या अ, काव्य
Yes, thank you.
कविता संग्रहाला.
उपक्रम, हो, कविता संग्रहाला, लिखाणाला अनेक शुभेच्छा. मनापासून धन्यवाद.
Thank you.
आता अ, तुम्ही फक्त जाता जाता आम्हाला या उपक्रमाविषयी जरा थोडेसे एक थोडंसं भाष्य केलं तर आनंद होईल परत एकदा. तुमचे आशीर्वाद आम्हाला त्या माध्यमातून मिळत राहतील.
की हे नावच छान आहे आणि जे खरंच काव्य ज्यांच्या अंगात आहे ना त्यांना हे कळतं की कविता जगणं म्हणजे काय ते, आणि त्यामुळे त्यांना ते जास्त रिलेट होतं आणि आपलंसं वाटतं.
हम्म.
त्यामुळे हे नाव मला खूप आवडलंय तुमच्या चॅनलचं.
बरोबर. वा, धन्यवाद, धन्यवाद.
एक वंदना बोकीलची कविता आहे ॲक्च्युअली. म्हणजे मी काही त्यांच्याकडनं परवानगी घेतली नाही, पण कुठेतरी मला ती आवडली. त्या चार ओळी मी तुम्हाला म्हणून दाखवते, म्हणजे ती कविता जगणं हा सगळा त्याच्यामध्ये एक हे येतो.
नक्की, नक्की.
कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा, फक्त तुझ्या डोळ्यांनी तू जग बघ पहा. हस जेव्हा की ओठ हसतील, रड जेव्हा तुझे डोळे रडतील. हसण्यावर रडण्यावर तुझी सत्ता राहू दे. फुफाट्यात फुफाट्यात पावले जळतील, फक्त आवडतील फुले ती वेचित राहा. बस कुणी नसेल तरी चालेल, तुझी तूच राहा.
वा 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 वा. हे त्या कवितेतूनच आलं की कविता जगणं काय आहे.
हां, म्हणून म्हणलं तुम्हाला की कविता जगणं काय आहे.
<laughs>
त्या वंदना बोकीलची मी मध्य केव्हा तरी कविता संग्रह चाळला होता, त्याच्यामध्ये ते खूप छान कविता त्यांनी केलेली की स्त्रीनी कसं जगत राहावं, की वेचत राहा तू कायम, पण ते वेचताना तुला काय जगायचं आहे तू जगलंच पाहिजे.
अच्छा. हम्म, हम्म. नक्की. मनापासून मनापासून धन्यवाद. तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन या उपक्रमाचा भाग झालात. आपल्या सर्व प्रेक्षकांना जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
महिला दिनाची.
धन्यवाद.